मी मनीषा निलेश चौधरी स्वामी आई चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तुमचा दिवस आरोग्य आणि आनंददायी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण बघणार आहोत की आपल्याला काही गोष्टी अशा आहेत ज्या धनत्रयोदशीच्या खरेदी नाही करायच्या आहे. त्या दिवशी काही महत्त्वाच्याच गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या असतात. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून मी जे पण सेवा तुम्हाला सांगेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी काही धारच्या वस्तू असतात, चाकू असते, सुरी असते किंवा लोखंडी वस्तू असतात, ते आपल्याला खरेदी न करता म्हणजे करायच्याच नाही आहे ते आपल्याला खरेदी. आपल्याला आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आणायच्या आहेत ज्या आपल्या घरामध्ये आणल्यानंतर आपल्या घरातलं वातावरण चांगलं होईल, आपलं म्हणजे आरोग्य त्याच्यानं चांगलं होऊ शकतं, आपल्या घरामध्ये कटकटी होणार नाही, अशा काही वस्तू असतात त्या. कारण आपण जर धारच्या वस्तू खरेदी केल्या या दिवशी तर वातावरण आपलं कधी बी आपल्या घरामध्ये चांगलं नसतं, कारण हा दिवस खूप शुभ आहे, या दिवशी चांगल्याच वस्तू खरेदी करायच्या असतात. तर बघा, मी तुम्हाला आज काही वस्तू सांगणार आहे. सर्वात आधी आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला झाडणी खरेदी करायची आहे. तुम्ही जर झाडू घेत असाल तर झाडू घ्या, पण छोटी झाडणी नक्की घ्या, जी आपल्याला देवाऱ्यामध्ये ठेवायची असते. बघा, ती देवारा वगैरे साफ करतो आपण, त्याच्यासाठी छोटी का होईना पण तुम्हाला छोटी केरसुनी झाडणी ती घ्यायचीच आहे. आणि पण झाडणी कधी बी घरात आणताना अशीच तिला आणू नका, त्याच्यासोबत तुम्हाला लाल कलावा लागेल. झाडणी घरात आणताना लाल धागा त्याला बांधायचा, त्याच्यानंतर आपल्याला ते झाडणी घरामध्ये आणायची आहे. त्याच्याने काय होतं, आपली लक्ष्मी जी असते ते बांधली जाते. नंतर आपल्याला खडे मीठ त्या दिवशी घ्यायचं आहे, कारण मिठाने घरामध्ये बरकत राहत असते, म्हणून मीठ घेणं खूप आवश्यक आहे. आणि नंतर आपल्याला एक तांब्याचा किंवा पितळीचा तुम्ही ग्लास घेऊ शकता, शक्यतो पितळीचाच घ्या, किंवा वाटी जर घ्यायची असेल तुमची जे यथाशक्ती जी इच्छा असेल ते तुम्ही घेऊ शकता. पण जर घेतलं तुम्ही पितळाची वस्तू तर त्याच्यामध्ये ते खाली न आणता त्याच्यामध्ये 10 रुपयाचे तरी बताशे टाकून तुम्ही घरात आणा. ज्यावेळेस सागरमंथन झालं होतं त्यावेळेस धन्वंतरी देवतेचे जेव्हा सागरमंथनातून निघाले होते त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये भरलेला कलश होता. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा तो आपण घरामध्ये ग्लास किंवा तांब्या, पितळीचा तांब्या जर घेणार आहोत तर तो खाली न आणता त्याच्यामध्ये बताशे भरूनच आणायचा असतो. आणि आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी छोटा का होईना पण चांदीचा महालक्ष्मीचा शिक्का घ्यायचा आहे. सगळ्यात छोट्यात छोटा घेतला तरी चालेल. जर तुमची यथाशक्ती असेल किंवा तुम्ही घेणार जास्त घेऊ शकणार असाल तर तुम्ही मोठा पण घेऊ शकता, काही हरकत नाही, पण नक्की घ्यायचं. छोटा जर घ्यायचा असेल पण नक्की घ्या. धनत्रयोदशीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं जर म्हणसाल तर तुम्ही आपल्याला धने खरेदी करायचे असतात. बाकीच्या सर्व गोष्टी तुम्ही घेतल्या किंवा नाही घेतल्या तरी चालेल, पण धने नक्की आवर्जून घ्या. 10 रुपयाचे धने मिळतात, काही जास्त आपल्याला महाग नाही आहे, 10 रुपयाची वस्तू आहे, पण ते आपल्याला खूप मौल्यवान आहे, सोन्यापेक्षा बी जास्त मौल्यवान आहे ते. आणि धने खरेदी केलेच पाहिजे धनत्रयोदशीच्या दिवशी, ते महालक्ष्मीला अतिप्रिय आहे.
महालक्ष्मीला आवडणाऱ्या अशा भरपूर वस्तू आहेत, तुम्ही घेऊ शकता. कमळगट्ट्याचे मणी घेऊ शकता, कवड्या घेऊ शकता, गोमती चक्र घेऊ शकता, जे आपल्याला महालक्ष्मीच्या दिवशी पूजनाला लागत असतात. धनत्रयोदशीच्या दिवशी ज्या वस्तू आपण खरेदी केलेल्या आहेत त्या वस्तूंची आपल्याला संध्याकाळी लक्ष्मी ज्या वेळेस येते आपल्या घरामध्ये 6:30 ते 7 यावेळेस दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला धन्वंतरी देवतेची पूजा करायची असते. त्यावेळेस या सगळ्या वस्तू पूजेमध्ये ठेवायच्या, त्यांची व्यवस्थित पूजा करायची, हळदी कुंकू लावायचं आणि फुलं अर्पण करायचे आणि धन्वंतरी देवतेचं पण पूजन करायचं. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला च्यवनप्राश आणायचंच आहे, कारण आपले धन्वंतरी देवता म्हणजे आरोग्याचे देवता मानले जातात, त्याच्यामुळे तुम्हाला च्यवनप्राश घ्यायची खूप आवश्यकता आहे आणि त्याचं पण पूजन तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी करायचं आहे संध्याकाळी. आणि ते रोज मुलांना आपण घरातले सगळे व्यक्ती रोज एक एक चम्मच खायचा आहे, त्याच्याने आपले आरोग्य चांगलं असतं. तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी ह्या गोष्टी मी ज्या तुम्हाला सांगितल्या आहेत त्या आवर्जून आणा आणि धन्वंतरी देवतेचे पूजन करा संध्याकाळी सायंकाळी. आणि तुम्हाला धन्वंतरीच्या त्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला रात्री आपल्याला यमदीपदान करायचे असतात. त्यासाठी तुम्हाला एक दिवा बनवायचा आहे, त्याच्यामध्ये मीठ न घालता फक्त हळद टाकायची, चिमूटभर हळद टाकायची आणि एक मस्त कणिक भिजवून घ्यायची, त्याचा एक छोटा दिवा बनवायचा. दिवा चौमुखी बनवायचा. चौमुखी म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला 4 वाती टाकल्या जातात, 4 कोपरे असे त्यांना करायचे दिव्याला. आणि तो दिवा आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला 8 वाजेच्या दरम्यान आपल्याला तो दिवा आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा आहे. यमदीपदान केल्याने काय होते की आपल्या घरामध्ये अकाल मृत्यू कोणाची होत नाही आणि काही संकट आपल्यावर आले तर त्याचं निवारण होत असतं. म्हणून आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करायचे आवश्यक आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.